आज परत एकदा मंत्रालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हे गुंजले. महाराष्ट्रातील मुंबई येथील मंत्रालय, नवीन प्रशासन भवन, आमदार निवास, यशोधन व बांधकाम भवन येथील 200 कामगारांना मागील 10 वर्षापासून किमान वेतन नव्हते. तटपुंज्या रकमेतून त्यांना खुश केले जात असते, तीही 10 ते 11 हजार फक्त. त्यात त्यांना ना PF, ना ESIC, ना बोनस मिळे, ना पगारात वाढ. ही माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कामगार सेनेकडे येताच राष्ट्रीय अध्यक्ष अक्षय अशोक साळवे यांनी संघटनेच्या पेपरवर्क करून महाराष्ट्राचे बांधकाम भवन मंत्रालयातील व्यवस्थेशी, म्हणजेच कामगार विभाग प्रधान सचिव व बांधकाम विभाग प्रधान सचिव यांना सोबत कायदेशीर चर्चा करून अखेर कामगारांना न्याय मिळवून दिला. कामगारांना सध्याचे किमान वेतन 14,000प्रमाणे पगार देऊ व मागील थकबाकीही देऊ असे सांगण्यात आले. त्यांचा पाठपुरावा करून आता 2019पासूनचा PF कामगारांच्या खात्यावर येण्यास सुरुवात झाली आहे. लवकरच सर्व थकबाकी कामगारांना मिळेल. तर हा विजय कामगारांचा आहे, संविधानाचा आहे, संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे.